रोजचा तोच तोच नाश्ता करून बोर झाले असेल तर नक्कीच हा एक नवीन प्रकारचा आणि कमी वेळात होणारा नाश्ता बनवून बघा, खूप छान आणि सर्वांना सुद्धा खूप आवडेल घरच्याच साहित्यापासून. तर मी श्री स्वामी समर्थ, मी जयश्री, Jayshree Marathi Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे सर्वात पहिले एक वाटी पोहे घेतले, जे आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे. पहिले प-, पोहे स्वच्छ साफ करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला दोन पाण्याने धुवून घ्यायचे. तर इथे मी दोन पाण्याने छान स्वच्छ दोन पाण्याने पोहे धुवून घेतले. आज आपण पोह्यापासून छान पौष्टिक असा नाश्ता बनवत आहे, जे की आपल्या घरच्या साहित्यापासून बनवत आहे. तर इथे दोन पाण्याने पोहे धुवून झाले आणि एक पाच मिनिटासाठी आपल्याला पोहे थंड तसेच ठेवून द्यायचे. पाच मिनिटानंतर इथे मी उकडलेले दोन आलू घेतले, जे की मॅश करून घेतले, ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे. तुमच्याकडे आलू शिजवलेले नसेल, तुम्हाला इन्स्टंट करायचे असतील तर तुम्ही यामध्ये कच्चा खिसून आलू सुद्धा टाकू शकता. तुमच्याकडे शिजवलेले आलू नसेल आणि तुम्हाला पटकन काही वेगळा नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही कच्चा आलू सुद्धा याच्यामध्ये खिसून टाकू शकता. त्यानंतर एक छोटा कांदा घेतला, जो की बारीक कट करून घ्यायचा. हे सर्व साहित्य आपल्या घरीच अवेलेबल असते, त्यामुळे मी पटकन हा नाश्ता पाच मिनिटांमध्ये तयार होते आणि काहीतरी वेगळं सुद्धा खाण्यात जाते. त्यासाठी मी हा छान नवीन नाश्ता ट्राय केला आहे. तर त्यासाठी मी नंतर दोन हिरवी मिरची बारीक कट करून घेतली, ती सुद्धा टाकून घेतली, कोथिंबीर थोडीशी आणि चिली फ्लेक्स, चवीप्रमाणे मीठ आणि अगदी अर्धा चम्मच हल्दी पावडर टाकून घेत आहे. जिरा अर्धा चम्मच, जिऱ्याच्या ऐवजी तुम्ही जिरा पावडर सुद्धा टाकू शकता. आणि छान हाताने मिक्स करून घ्यायचं पूर्ण, एक पूर्ण डो लावून घ्यायचा आपल्याला याचा. इथे मी पूर्ण छान मिक्स करून घेत आहे. यामध्ये पाण्याची आवश्यकता नाही, आपल्याला पाणी सुद्धा टाकायचं नाही यामध्ये. तर असा छान डो लावून घ्यायचा एक. त्यानंतर एक पॅन ठेवलं, पॅनवर एक चम्मच आपल्याला तेल, तेल टाकून घ्यायचं आणि अर्धा चम्मच मोहरी टाकून घ्यायची. तुम्ही मोहरीच्या ऐवजी व्हाईट तीळ टाक सुद्धा टाकू शकता यामध्ये, किंवा मोहरी आणि व्हाईट तीळ दोन्ही सुद्धा टाकू शकता. चव अगदी छान लागते याने आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. त्यानंतर एक पन्नी घ्यायची आणि छोटा लिंबाच्या साईजचा गोळा बनवून घ्यायचा.
आणि अगदी छोटासा अशी कटलेट आपल्याला बनवून घ्यायचा. जास्त पातळ नाही बनवायचा, थोडासा जाडसरच ठेवायचा. त्यानंतर तांदळाचं पीठ घेतलं मी इथं अर्धी वाटी. त्यामध्ये आपल्याला हे कटलेट डीप करून घ्यायचे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही ब्रेडचा क्रम घेतला तरी चालते किंवा कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये सुद्धा तुम्ही हे डीप करू शकता. तर तांदळाचं पीठ घेतलं मी अर्धी वाटी, त्यामध्ये डीप करून घेत आहे. नंतर पॅनवर ठेवून दोन्ही साईडनं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे. तुम्ही हे डीप फ्राय सुद्धा करू शकता. तशाच पद्धतीने मी दुसरं सुद्धा बनवून घेत आहे. तांदळाच्या पिठामध्ये डीप करायचे. अशा प्रकारे मी सर्व कटलेट बनवून घेतले. दोन्ही साईडने छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. कमी तेलामध्ये अगदी पौष्टिक नाश्ता आपला तयार होते. आणि पोह्यापासून आपण नेहमीचाच कांदा पोहे किंवा साधे पोहे असे बनवून खात असतो, तर हा एक काहीतरी वेगळा प्रकार होते. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि खूप कमी वेळात खूप छान नाश्ता, चवीला सुद्धा अगदी अप्रतिम लागते. त्यानंतर परत थोडं मी तेल टाकून घेतलं. यावर आपल्याला झाकण द्यायचं नाही, कारण छान खरपूस बनवायचे आहे. झाकण ठेवलं तर थोडा सॉफ्ट होते, त्यामुळे झाकण याच्यावर ठेवून घ्यायचं नाही आपल्याला. झाकण झाकण न ठेवताच दोन्ही साईडने छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे. एक दोन ते तीनच मिनिटं लागते फक्त याला भाजण्यासाठी. तर इथे छान पूर्ण मी कटलेट बनवून घेतले. हे कटलेट तुम्ही ग्रीन चटणी, टोमॅटो सॉस कशासोबतही खाऊ शकता, अगदी छान लागतात चवीला सुद्धा. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. आणि कशी वाटली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
पूर्ण कटलेट आपले छान तयार आहे. मी इथं टमाटर सॉस सोबत सर्व केले.
तुम्ही याच्यासोबत ग्रीन चटणी सुद्धा ठेवू शकता किंवा खोबऱ्याची चटणी सुद्धा खाऊ शकता. तर पूर्ण छान कटलेट आपले तयार आहे. नक्की ट्राय करा. आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब सुद्धा करून घ्या.